नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण लाल भोपळ्यापासून स्वादिष्ट घागर बनवणार आहे. चवीला तर अप्रतिम लागणार आहे, तो गोड मस्त लागणार. तर टम्म फुगलेलं बघा, अजिबात तेलकट तर होणार नाही ती. ताज्या ताज्या लाल भोपळ्यापासून आपण बनवणार आहे. ही शेतातला लाल भोपळा बघा ताजा ताजा आणलेला आहे. गावी असल्यामुळे सगळं पदार्थ आपल्याला भेटतात. मोठा भोपळा बघा आणलेला, मी आता कापून घेते ही. आता कापल्यानंतर बघू कसा कलर ह्याचा होतोय निघतोय बघा. आणि खूप चवीला तर लागणार आहे आणि ताजा असल्यामुळं बघा किती लाल लाल निघलाय बघा, खूप मस्त निघलाय. जास्त पण ही पिकलेला नाही, लय पुढे गेलेला आणि जास्त पण कच्चा नाही. हा भोपळा मस्त निघलाय बघा कापल्यानंतर. याचा कलर तर बघा, तर याचा कलर आधीच आहे, तर आपल्याला ह्या कणकीमध्ये काहीच घालायला लागणार नाही. तर सर्व बी काढून घेऊया आपण. वर जाळी असते भोपळ्याला, ती पण काढून घेऊया सुरीनं असं. सगळी जाळी वरली आणि बी काढून घ्यायचे आपल्याला. मी दोनच भाग घेतल्यात. भोपळा भरपूर मोठा आहे बघा, जवळजवळ पाच सहा किलो भोपळा असेल. पाव किलोत किती दोनच भाग बसतात बघा. मी ही अर्धा किलोच्या वरतीच घेतलेला आहे. आपण छोटं छोटं असं भाग काप करून घेणार आहे कुकरमध्ये शिजवायला. वरली सगळी जाळी काढून बी काढून घ्यायची आहेत बघा, असे मी काप करून घेतले तर एक किलोवर असं भाग झाले बघा, म्हणजे काप झाल्यात ह्याचं, म्हणजे कमीत कमी किलोवर असेलच. भोपळाच भरपूर मोठा भोपळा ही. तर कुकरमध्ये आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या त्या. एक तांब्या पाणी घालूया, जास्त पाणी पण नाही घालायचं. कुकरचं झाकण लावून घेऊया, तो गॅसवर ठेवूया आपण. आणि तीन शिट्ट्या काढायच्या त्या आपल्याला, जास्त नाही काढायच्या. तर तीन शिट्ट्या झाल्या त्या कुकर जरा थंड करून घेऊया. जास्त वेळ ठेवलं तर जास्त शिजल. झाकण काढून घेऊया आपण. बघा किती मऊ आणि शिजलाय भोपळा, जास्त शिजला आपला भोपळा, पण आपल्याला असाच पाहिजे, जास्त कच्चा पण नाही पाहिजे. सगळं फोडी मी काढून घेते, जरा थंड करायला ठेवणार आहे. बघा किती मस्त शिजलाय आणि किती मस्त दिसतोय.
एक अर्धी वाटी मी गूळ घेतलाय. जास्त पण गोड नाही करायचा आपल्याला, भोपळा पण गोड असतोय, जास्त नाही गूळ वापरायचा, कमीच वापरायचा. जास्त गूळ वापरला तर जास्तच गोड होईल. सर्व चमच्यानं असं भोपळ्याचा गर काढून घेऊया आपण. पूर्ण निघतोय बघा किती. भोपळ्याला गर पण जास्त आहे, भोपळा मोठा असल्यामुळं. तर अशा पद्धतीने मी सर्व गर काढून घेते. असा शिजला ना भोपळा पटकन सगळं गर बारीक होतोय बघा, अजिबात असं जास्त जाडसर राहत नाही आपल्याला. आणि मॅचर मा चमच्यानंच आपण आता बारीक करून घेणार आहे. बघा पटकन बारीक होतोय. आता गूळ घालूया आपण. चिरून घेतलाय गूळ मी बारीक असा. जास्त जाडसर गूळ घातला तर मग बारीक होणार नाही. आपल्याला सगळा गूळ ह्याच्यातच आता मिसळून घ्यायचा, म्हणजे बारीक करून घ्यायचा यात सगळा भोपळ्याच्या ह्याच्यामध्येच. आणि आपल्याला दुसरं काहीच घालायची गरज नाही, वेलची पावडर नाही, जायफळ पावडर नाही. भोपळ्यालाच फ्लेवर असा इतका छान आहे ना, वास येतो खमंग असा. आता ही कणिक घेतली मी गव्हाचं पीठ चाळून, जेवढं बसेल तेवढं आपल्याला बसवायचं आहे. जवळजवळ चार वाट्या ही कणिक आहे. चवीपुरतं मीठ घालूया आपण, मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला कुठलाच कलर वापरायची पण गरज नाही, हळद नाही टाकायची, कलर नाही टाकायचा. बघा ह्याला पहिलाच कलर आहे भोपळ्याचा आणि गुळाचा. पिवळं जरत आपल्याला ही कणिक दिसायला लागले मळल्यावर. जे बसेल तेवढं पीठ आपल्याला बसवायचं आणि जास्त दुसरं पाणीच वापरायचं नाही. ह्या भोपळ्या ह्याच्यातच आपल्याला रसामध्येच आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. ह्याच्या फ्लेवरमध्ये इतका फ्लेवर छान येतोय. आपण तूप घालूया जराशी. तुमच्याकडे तूप नसलं तेल वापरलं तर पण चालतं, तसं काही नाही. तुपाचा जरा खमंगपणा जास्त येतोय म्हणून मी तूप वापरले थोडंसं. कणिक तेल लावायचं तूप लावले जराशी. चांगलं मळून घ्यायचं घट्ट गोळा, जास्त सैल मळायचं नाही. घट्ट मळेल तेवढं छान आपलं घागरं येते. आता कणिक चांगली मळून झाली माझी. आपण पोळीला उंडा घेतो तेवढा घ्यायचा. छोटं छोटं पण तुम्ही बनवू शकताय. आणि तीळ लावून मी घेते, तुमच्याकडे खसखस असले तर तुम्ही खसखस पण लावू शकताय. दोन्ही साईडला तीळ लावून लाटून घ्यायचं आहे. नंतर सुक्या पिठात बुडवायचं. पहिलं असं लाटून घ्यायचं म्हणजे तीळ निघणार नाही तर तेलामध्ये. दोन्ही साईडला चांगलं लाटून घ्यायचं, तीळ चांगलं बसते. आता आता सुक्या पिठातमध्ये बुडवूया आपण.
एकसारखं लाटून घ्यायचं आपल्याला, जास्त पातळ पण लाटायची नाही पोळी, जास्त जाड पण लाटायची नाही. तर अशा पद्धतीने मी लाटून घेतले बघा. काठ हे सगळं लाटून घ्यायचे व्यवस्थित. आणि एक डब्याचं झाकण घ्या तुम्ही, डब्यात झाकण थोडंसं कारे घ्या, लगेच आपल्या पुऱ्या पडते त्या. तर हे थोडंसं कारी नाही नंतर मला तर डब्बल करायला लागते, चिटकून बसलं. परत एकदा आपण डब्यात झाकण दाबून घेऊ याच्यावर. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या करणार आहे आता. पुऱ्या म्हणजे घागरं बनवणार आहे. पुरीसारखंच गोल गोल करायचं आपल्याला. गलासन केलेले छोट्या होते ते म्हणून डब्यात झाकण घ्यायचं. एखादा तांब्याला चांगला काट असेल तर तांब्या पण वापरू शकताय. परत एक दाखवते तुम्हाला, पेड्या एवढे जराशी लिंबा एवढा गोळा घेतलाय मी, त्याला तीळ लावले आणि लाटून घेऊया आपण दुसऱ्या पद्धतीने. हो काही अशा पद्धतीनं. आता अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेते ती. गॅसवर मी कढई ठेवले तेल गरम करायला. तेल पण आपलं गरम झालं, एक पुरी सोडूया आपण. पुरी सोडल्यानंतर वरून तेल शिंपडायचं. वरली बाजू बी चांगली शिकून निघते, म्हणजे टम्म फुगते पुरी आपली. अशा पद्धतीने बघा तेल शिंपडत राहायचं. गॅस मी मिडियमच ठेवला, जास्त फास्ट केला तर आपली पुरी घागरं करपतेल म्हणून मिडियम ठेवला आहे. किती टम्म फुगले बघा. तर अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे घागरं. टम्म फुगलेला, अजिबात तेलकट तर होतच नाही. तर सर्व अशा पद्धतीने मी करून घेते बघा. व्हिडिओ मोठा होता म्हणून मी थोडं थोडं भाग दाखवले तुम्हाला. टम्म फुगलेल्या पुरी घागरं बघा, तीळ किती लागले तर तुम्ही कसकस पण लावू शकताय. अजिबात तेलकट झालं नाही तर बघताक्षणी किती खावा खमंग आपलं टेस्टी घागरं बघा, मस्त झाले आता. आणि किती कलर तर आला ह्याला, छान स्वादिष्ट आहे ते हे, अगदीच मऊ लुसलुशीत बघा. तेलकट तर अजिबात नाही. तर नक्की करून बघा तुम्ही लाल भोपळ्याचं घागरं, किती टम्म फुगले. एक पुरी तुम्हाला मी दाखवते घागरा तोडून बघा, किती दोन्ही साईडने एकसारखी जाळी आलेली आहेत ना, मऊ लुसलुशीत बघा. तोंडात टाकता विरघळणार ही घागरा इथं. बाय बाय, धन्यवाद.